मराठी विज्ञान परिषद मुंबई व amravati विभाग तसेच विज्ञान मंडळ brijlalbiyani विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आयोजित कार्यशाळेत अनेक तज्ज्ञ मान्यवरांनी हजेरी लावली. या प्रसंगी मराठी विज्ञान परिषद amravati विभागाच्या वतीने राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आयोजित स्वर्गीय कुसुम सोनार स्मृती पारितोषिक चांद्रयान ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा 2024 या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते मोमेंटो, विज्ञान पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले.
शिक्षकांना विज्ञान हा विषय प्रयोगाच्या माध्यमातून अधिक सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवता यावा याकरिता मराठी विज्ञान परिषद मुंबई व amravati विभाग तसेच विज्ञान मंडळ brijlalbiyani विज्ञान महाविद्यालय येथील कॉमर्स लॅब या ठिकाणी 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त आयोजित उद्घाटन सोहळ्यास कॉलेजचे प्रभारी प्राचार्य गोपालदास अग्रहरी तसेच माजी प्राचार्य नानकर डॉक्टर प्रवीण विधडे, परिषदेचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाने हे मंचावर उपस्थित होते. प्रथम सर्व पाहुण्यांचे स्वागत फळांची करंडी देऊन करण्यात आली. प्रशिक्षणाकरिता मराठी विज्ञान परिषद मुंबई मध्यवर्ती येथून आलेले प्रमुख मार्गदर्शक तज्ज्ञ राजेश समेळ, व्यवस्थापकीय संचालक मुंबई, विज्ञान अधिकारी सुचेता भिडे, शुभदा वक्टे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. याप्रसंगी मराठी विज्ञान परिषद amravati विभागातर्फे राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आयोजित स्वर्गीय कुसुम सोनार स्मृती पारितोषिक चांद्रयान ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा 2024 या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोमेंटो, विज्ञान पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी स्वरूप धनभार यांनी पटकाविला आहे. तसेच द्वितीय क्रमांक शिवाजी आयडियल स्कूलचा विद्यार्थी कबीर गावंडे यांनी पटकावला आहे. तर तृतीय क्रमांक जालना येथील समर्थ सूर्यवंशी या विद्यार्थ्याने पटकावला आहे. कार्यशाळेमध्ये amravati महानगरपालिका amravati अंतर्गत सुमारे 31 शिक्षक तसेच खाजगी शाळांमधून व समाज कल्याण विभागाच्या शाळांमधून 28 असे एकूण 59 शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.